हॅलो फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने कसं तूप तयार घरी आपलं प्युअर करायचं ते सांगते. त्याच्यासाठी मी रोज 1 लिटर दूध आणते, म्हणजे पण 10 दिवसात आपलं पाहू शकता 600 ग्राम तरी असं तूप निघेल एकदम प्युअर आणि छान एकदम सोपी पद्धतीनं. चला तर आता मग शाई जमा केलेली बघा, 3 दिवस बाहेर काढून ठेवलेलं फ्रीजमधून थोडंसं दही घालून तर छानपैकी झालेलं आहे बघा. तर थोडंसं पाणी घ्यायचं थंड, थोडंसं थंड पाणी घेऊन ह्याच्यात हलवायचं आहे. मिक्सरमध्ये वगैरे करायची काही गरज नाही, असंच खूप छान तूप होतं. थंड पाणी घाला थोडंसं, म्हणजे पटकन आपली लोणी असं वरती येतं. बघा किती छान असा लोण्याचा गळा वरती आला एकदम, जास्त हलवायची पण गरज नाही. थोडं आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे आता. बघा असा लोण्याचा गोळा कसा आला छानपैकी. एक पातेल्यात घेऊया, त्याच्यामध्ये छानपैकी असं आपल्याला काढता येईल लोणी हाताने. जे बाहेरून आपण दुकानातून आणतो तूप, त्याच्यात प्युअर तूप नसतं त्याच्यामध्ये, पण घरच्या घरी हे करू शकतो. बघा कसे छानपैकी असं लोणी आले बघा.
थंड पाणी घालूया थोडंसं. 10 दिवसाचं दुधाची शाई आहे बघा, एवढं. थंड पाणी घालायचं आहे म्हणजे आपलं लोणी पूर्ण वरती येईल सगळं. थंड पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे पटकन असं गोळा तयार बघा, पाहू शकता कसा गोळा आलाय, एकदम पांढरं शुभ्र असं लोणी निघाले बघा. पाहू शकता 10 दिवसाचं शाईचं एवढं लोणी निघालंय. तुम्ही बाहेरून आणून विसरणार असं केलं तर. पाहू शकता 3 गोळे निघाले एवढ्या ह्याच्यामध्ये. मला तो खूप आवडतं घरीच करायला तूप. हे बघा ताक पण आपलं निघालं बघा. आता गरमी आहे, गरमी पण प्यायला किंवा कढी पण करू शकता. छान असं झालं आहे ताक पण. ही खाली राहते बघा लोणी, ती काढून घ्यायचं आहे. बघा लोणी किती छान निघाला. 2 पाण्याने धुवून घ्यायचे चांगलं 2-3, त्याचा जो आंबटपणा असतो तो निघून जातो. थंड पाण्यानेच धुवायचं आणि थंड म्हणजे नळाचं पण असेल तरी चालेल असं म्हणजे.
चला तर आता तूप कडवायला ठेवूया. गॅस चालू करते. ह्याच पातेल्यात ठेवायचं कारण त्याला लोणी आहे अजून, म्हणजे आपलं वेस्ट नाही जाणार. चला तर आपण कडवायला ठेवूया तूप. पाणी सर्व काढून घ्यायचं त्याच्यातलं. थोडा वेळ मोठा गॅस ठेवायचा आहे, मग नंतरला बारीक गॅस करून घ्यायचा आहे आपल्याला. बारीक गॅसवर अर्धा तास लागतो व्हायला. मोठा गॅस ठेवायचा नाही आहे कारण करपणार पटकन. आणि 10-10 5-5 मिनिटांनी असं म्हणजे हलवत राहायचं आहे कारण ते खाली चिटकणार. बारीक गॅस करून घेऊया. अधनंमधनं असं हलवत राहायचं आहे. पाहू शकता आता नुसता फेस दिसतोय. 10 मिनिटांनी बघा, बघा 10 मिनिटांनी हे असं झालंय तयार.
पाहू शकता बघा, आपलं आता झाले तूप तयार. छान पिवळसर झालंय बघा. थोडंसं ढवळत राहायचं आहे, कारण ते खाली लागलेलं असतं ते बरोबर नाही निघालेलं तूप पूर्ण. असं केल्याने पूर्ण तूप तयार होतं आपलं. पाहू शकता आता किती क्लीन असं स्वच्छ तूप दिसते बघा.